पांडुरंगी रंग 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 पांडुरंगी रंग पांडुरंगी रंग पांडुरंगी रंग पांडुरंगी रंग रंग पांडुरंगी रंग रंग पांडुरंगी रंग रंग पांडुरंगी रंग हे रंग पांडुरंगी रंग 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 पांडुरंगी रंग पांडुरंगी रंग पांडुरंगी रंग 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 पांडुरंगी रंग पांडुरंगी रंग पांडुरंगी रंग.
अ, नमस्कार. अ, मी ओमकार प्रभुघाटे. अ, नाटकाबद्दल <clears throat> आणि भूमिकेबद्दल. ओके, सो संगीत अवघा रंग एकची झाला अ, हे डॉक्टर मीना नेरुरकर लिखित आणि दिग्दर्शित अ, नाटकात मी सोपान वेलणकर नावाची एक भूमिका साकारतोय आणि अ, <clears throat> हे संगीत नाटक आहे जसं तुम्ही बघताय आत्ता. आणि <clears throat> अ, हे म्युझिकल प्ले असल्यामुळे मुळातच अ, या नाटकाचा संगीत हा खूप मोठा जीव आहे आणि <clears throat> मी सोपान वेलणकरची भूमिका करतो याच्यात, जो मुळात सगळ्या प्रकारचं संगीत गाणारा मुलगा आहे आणि त्याला सगळ्या प्रकारचं संगीत आवडतं. या नाटकात माझ्या जी वडिलांची भूमिका करतायत म्हणजे प्रमोद पवार, हे राष्ट्रीय दर्जाचे कीर्तनकार दाखवलेत आणि ते पहिल्यापासूनच कीर्तनावरती त्यांचं काय म्हणतात की घर चालत असतं आणि त्यांचा मुलगा मी हा एक्झॅक्टली त्यांच्या अपोजिट आहे. म्हणजे त्यालाही अतिशय संगीत, तो अतिशय संगीतप्रेमी आहे, पण त्याला सगळ्या प्रकारचं संगीत आवडतो. तो फक्त एकाच कुठल्या तरी संगीताच्या बाजाला पकडून बसत नाही. त्याला सगळ्या प्रकारचं संगीत आवडतं. त्याला क्लासिकल आवडतं, त्याला नाट्यगीत आवडतं, त्याला अभंग आवडतात, कीर्तन आवडतं, ते अगदी आत्ताचं वेस्टर्न फ्युजन, बॉलिवूड सगळं आवडतं त्याला. आणि <clears throat> त्याची अशी इच्छा असते की आपल्या वडिलांचं एवढं कीर्तन परंपरा जी आहे अनेक वर्षापासून चालू, ती तो पुढे नेऊ पुढे नेऊ इच्छितो, पण ती <clears throat> पुढे नेण्यासाठी किंवा त्याचा प्रसार करण्यासाठी तो वेस्टर्न किंवा फ्युजनचा वापर करू इच्छितो. सो हा एक या नाटकात मध्ये त्याच्या आणि त्याच्या वडिलांमधला एक वाद आहे, जो वाद आम्ही दाखवला आहे. खूप छान, म्हणजे मिश्किल पद्धतीने, विनोदी पद्धतीने पण तो दाखवला आहे. संगीत नाटकाच्या परंपरेबद्दल म्हणजे आपल्याला तर <clears throat> महाराष्ट्राला खूप मोठी संगीत नाटकाची परंपरा लाभली. म्हणजे अगदी अठराशे चाळीस पन्नासपासून संगीत नाटकं यायला लागली आणि संगीत नाटकांमुळे ॲक्च्युली आपल्याकडे संगीताचा खूप प्रसार झाला. आणि बर तेव्हाची जशी नाटकं होती की आपल्याकडे पौराणिक नाटकं होती आणि तेव्हाच्या सामाजिक जे काही प्रॉब्लेम्स होते त्याच्यावरती नाटकं काढली गेली होती. समाज प्रबोधनाचं काम करायची नाटकं आणि तेव्हा संगीत नाटकाचा ओढाही खूप होता आणि लोकं गर्दी करायची फक्त संगीत नाटकांसाठी. आप ब्लॅकमध्ये तिकीटं विकली जायची आणि खूप खूप म्हणजे श्रीमंत परंपरा आहे संगीत नाटकाची. संगीत नाटकांमुळे संगीत खूप पुढे आलं आहे, लोकांमध्ये ते खूप वाढलं संगीत. आणि आम्हीही ती आ तुम्ही आत्तापर्यंत बघितलं तर शंभर दीडशे प वर्षापूर्वीची संगीत नाटकं जरी असली तरी अजूनही आपण त्याची गाणी गुणगुणतो, ती म्हणताना दिसतात आणि प्रोग्राम्समध्ये गाताना दिसतात. आता तुम्ही बघताय की पिक्चर्सही येत आहेत, म्हणजे कट्यारचा पिक्चर आला. आता मी असं ऐकलं की मानापमानसुद्धा पिक्चर म्हणून येतोय, बालगंधर्वांचा तर आलाच पिक्चर. सो ओव्हरऑल म्हणजे ही खूपच श्रीमंत परंपरा आहे आणि आपण खरं तर काय म्हणतात ब्लेस्ड आहोत की एवढी छान परंपरा आपल्याला लाभली आहे. आणि येस, पण आता मी जसं म्हटलं जसं की जसा काळ बदलतो तसं संगीत नाटकांचं मानदंडही थोडेसे बदलत आहेत असं दिसतंय. की आधीच्या ह्याच्यात सगळ्या प्रकारचे लोक संगीत नाटकांना यायचे, पण आता तसं दिसत नाही आहे की तेवढं यूथ आत्ताचं किंवा तरुण लोक संगीत नाटकांना कितपत आकर्षित होतात हे थोडंसं आपल्याला जाणवतं की तेवढी जास्त आकर्षित होत नाहीत. त्यामुळे आत्ता कसं आहे की आम्ही आमच्या संगीत नाटकातून जेवढं जास्तीत जास्त तरुण वर्ग आकर्षित करता येईल ह्याचा आम्ही विचार करतो आणि तेच आमचं खरं तर मोटिव्ह आहे की जेवढा जास्तीत जास्त तरुण वर्ग येईल आपल्या नाटकाला, त्यांनाही संगीताबद्दल परत एकदा आवड निर्माण होईल, त्या संगीत नाटकांबद्दल एक रुची निर्माण होईल. सो आहेच. आता मुळात आधीच्या संचानी या नाटकाचे जवळपास एक साडेचारशे पाचशे प्रयोग केले होते आणि आता आम्ही नवीन संचानी जवळपास आत्तापर्यंत तीस एकतीस प्रयोग झाले आहेत. तर आठवणी तर नक्कीच आहेत. मी तुम्हाला म्हटलं जसं की हे नाटकच मुळात छान कौटुंबिकच कौटुंबिक नाटक आहे आणि सगळ्या प्रकारच्या भावना आहेत त्याच्यात. विनोद आहे, थोडंसं तुम्हाला खिळवून ठेवतं, थोडंसं उदास करतं, सगळ्या गोष्टी आहेत. तर त्यात एक सीन आहे की माझे वडील मला घराच्या बाहेर काढतात कारण त्यांच्या दोघांचे मतभेद होतात आणि तेव्हा लिटरली मला ऑडियन्समधनं हुंदक्यांचे आवाज ऐकू येतात की लोकं रडतायत, त्यांनाही वाटतंय की का काढताय त्याला घराच्या बाहेर, हे चुकतंय. याही गोष्टी आहेत. शिवाय आता मध्यंतरी एक पनवेलला प्रयोग झाला होता आणि पनवेलला एक कुटुंब आम्हाला भेटायला आलं प्रयोगानंतर आणि ते मला म्हणालं की खरं तर आम्ही या नाटकाला येणार नव्हतो कारण आम्ही आधीच्या संचात आलो होतो आणि आधीच्या संचातलं नाटक आम्हाला एवढं आवडलं होतं की आता नवीन संच म्हटल्यानंतर खरं तर आमचा मूड ऑफ झाला.
की आता हे लोक कसे करतील, पण माझी बायको मला म्हणाली की नाही नाही असं नको करायला, आपण जाऊन बघूया, आपल्याला ते नाटक मुळात आवडतं, म्हणून आम्ही बघायला आलो. आणि खरंच सांगू का तुम्हाला की तुम्ही एवढं सुंदर केलं आहे, तुम्ही त्यांच्या तोडीस तोड ते केलं आहे आणि आमची अशी इच्छा आहे की ते त्याचे अजून हजार प्रयोग व्हावेत, एवढं तुम्ही सुंदर करताय. सो ह्या सगळ्या गोष्टी अतिशय मोटिवेशनल आहेत आम्हाला, इन्स्पिरेशनल आहेत आणि कुठेतरी आमचा आनंद पण द्विगुणित होतो. सो आहेत अशा आठवणी.
भक्तिगीतं आहेत, भावगीतं आहेत, नाट्यगीतं सुद्धा आहेत.
आहेत आहेत. हो हो आहेत ना. एक मिनिट, नाट्यगीताचा आणि तुझा काय संबंध तेवढं सांग.
बस काय ना, तुम्हाला काय वाटलं आमच्या पिढीला काय नाट्यगीतं माहीत नाही?
माझा तोच समज आहे.
अहो, आमच्या मुलांच्या मागणीवरून मी एक नाट्य संगीताच्या मेडलीचा व्हिडिओ लवकरच युट्यूबवर टाकतोय.
काय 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 म्हणालास तू?
नाट्य संगीताची मेडली हो.
नाही कळलं रे बाबा.
कसं आहे ना, आमच्या पिढीला एवढी लांबी चौडी नाट्यपदं नाही ऐकत.
तेच तर सांगत होतो आता.
मग काय काय ते म्हणे पंधरा मिनिटं वीस मिनिटं बोर होतात.
मग आ, हम्म.
तसं नाही, पण आमच्या पिढीचं अटेन्शन स्पॅन एक मिनिटं, दीड मिनिटं, फार फार तर दोन मिनिटं, म्हणून मेडली.
हो हो. आ. हम्म. ऐकावंच मला मेडली तुझं.
हा मुरलीधर श्याम हे नंदलाला, मुरलीधर श्याम हे नंदलाला, मुरलीधर श्याम हे नंदलाला, मुरलीधर श्याम, तूच गुरु एकच त्राता, तूच गुरु एकच त्राता. संग देवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे ज्ञात कुणाला, विचित्र नेमाने विचित्र नेमाने आला. युवती मना दारुण रण रुचिर प्रेमते झाले, युवती मना दारुण रण रुचिर प्रेमते हो झाले.
नेपथ्य तर खूप स्ट्रॉंगच आहे, प्रश्नच नाही. आणि म्युझिक तर म्हणजे पंडित रघुनंदन पणशीकरांचं म्युझिक आहे. मुळात हे नाटक आधी येऊन गेलं होतं आणि त्याचे जवळपास एक साडेचारशे ते पाचशे प्रयोग झाले होते आणि खूप जबरदस्त चाललं होतं हे नाटक. तेव्हाच लोकांना त्याचं संगीत आवडलंच होतं आणि आम्हाला आत्ताही कळतं की आम्ही नव्या पिढीने म्हणजे नव्या संचात आम्ही ते सुरू केलं आहे, लोकांना ते खूप आवडतंच, प्रचंड आवडतं. आणि म्युझिकबद्दलही लोकांना म्हणजे खूप गोडी निर्माण होते. आणि जसं आमचा मोटिव्ह आहे की आत्ता आपण जसं बघतो की संगीत नाटकांना नवीन पिढी तितकीशी आकर्षित होताना दिसत नाही, पण आमच्या नाटकातनं आम्ही तेच लोकांपर्यंत पोहोचवतोय की संगीत नाटकाला आत्ताची पिढीही यायला हवी आणि ते होताना दिसतंय आम्हाला की आजकाल आमच्या नाटकालाही तरुण मुलं, तरुण मुली यायला लागलेत आणि त्यांनाही अतिशय आवडायला लागलं आहे. सो हे एक थोडंसं आम्हाला पॉझिटिव्ह पॉईंट वाटतो या नाटकाचा.